नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत असे शेंगदाण्याचे पिठलं कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गॅसवर एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे भाजून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे छान प्रकारे भाजून तयार आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घेऊ. आता आपले शेंगदाणे बारीक दळून तयार आहेत. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत व पाणी टाकून हे मिक्सरमध्ये पुन्हा एकदा दळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात, आता आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे दळून तयार आहे. येथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, 6 ते 7 कढीपत्त्याची पाने, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 2 मिनिटांपर्यंत या मिरच्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये दळून घेतलेली शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेऊ व त्याचबरोबर यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे पिठले चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपले शेंगदाण्याचे पिठले चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. जर झटपट होणारे शेंगदाण्याच्या पिठल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.